सुप्रीम कोर्टानं दारूबंदीचा निर्णय घेतल्यापासून ज्या अनेक पळवाटा आपण बघतोय त्यातलीच एक पळवाट समोर येते, म्हणजे पुणे सुपर जायंट्स आणि मुंबई इंडियन्सच्या आजच्या मॅचवर सुप्रीम कोर्टाच्या दारूबंदीच्या निर्णयाचं सावट गोंगावत होतं आणि हे सावट दूर करण्यासाठी IPL फ्रँचायझीने दारूचा एक बायपास शोधलाय. पुण्यातलं गहुंजे हे स्टेडियम हायवेपासून फक्त 200 मीटर अंतरावर आहे आणि आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार तिथं दारू प्यायला अडचण होणार आहे. मात्र IPL फ्रँचायझीने यावर एक नामी शक्कल लढवली आहे. हायवे जवळ असणारा स्टेडियम जवळचा मार्ग प्रवेशासाठी बंद केला जाईल आणि बायपासनं स्टेडियममध्ये प्रवेश दिला जाईल आणि त्यामुळे बायपासनं जर प्रवेश झाला तर त्याचं स्टेडियमपासून हायवेचं जे अंतर आहे ते 1.2 किलोमीटर होईल आणि त्यामुळे दारू पिता येईल. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या कोणत्याही आदेशाचं उल्लंघन न करता इथं दारू विक्री करता येणार आहे, दारू पिता येणार. दरम्यान या सगळ्या प्रकाराचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी.
IPLच्या या हंगामातील पुण्यात होणाऱ्या पहिल्या सामन्यासाठीची तयारी या गहुंजेच्या मैदानावरती पूर्ण झाली आहे. आज इथं पुणे आणि मुंबई दरम्यान होणाऱ्या सामन्यामध्ये चौकार आणि षटकारांची आतिषबाजी पाहायला मिळणार आहेच. त्याचबरोबर VIP लाउंजमध्ये दारू देखील ओसांडून वाहील. खरं तर हे मैदान पुणे आणि मुंबईला जोडणाऱ्या द्रुतगती महामार्गापासून म्हणजे एक्सप्रेसवे पासून इतकं जवळ आहे की या मैदानातून या एक्सप्रेसवेला फक्त पाहताच येतं असं नाही, तर या एक्सप्रेसवेवरून जाणाऱ्या वाहनांचा आवाज देखील या मैदानापर्यंत पोहोचतो. VIP लाउंजमध्ये मॅच पाहणारी लोक या एक्सप्रेसवेला देखील पाहू शकतात. मात्र एक्साईज डिपार्टमेंटनी महामार्गांपासून 500 मीटर अंतरापर्यंत दारू विक्री करण्यास बंदी असलेला जो नियम आहे तो नियम या ठिकाणी वळवलेला आहे आणि त्यासाठीचं जे कारण दिलंय ते मोठं गमतीशीर आहे. एक्साईज डिपार्टमेंटच्या मते या मैदानापर्यंत सामान्यांना पोहोचण्यासाठीचं जे अंतर आहे ते 1.5 किलोमीटरचं आहे, त्यामुळे या मैदानामध्ये दारू विक्री करण्यासाठी त्यांनी परवानगी दिली आहे. या रस्त्याचं गेटपर्यंतचं अंतर आम्ही मोजतो असं एक्साईज डिपार्टमेंटचं म्हणणं आहे आणि त्यामुळे VIP लाउंजमध्ये दारू विक्री करण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. परंतु जी दारू देण्यात येणार आहे ती VIP लाउंजमध्ये जी लोक 30-40 हजार रुपये भरून VIP lounge book करतात, या सर्वांसाठी जॉर्ज ऑरवेलनी म्हणून ठेवलंय की in democracy all are equals but some are more equals than others. Cameraman Vijay Raut, Mandar Gonjari, ABP Majha, पुणे.